तर आता 2025 मध्ये 22 सप्टेंबर वार येतोय सोमवार आणि या दिवसापासून नवरात्र उत्सव चालू होतोय. नवरात्र उत्सवाची रहस्यमय माहिती आपण ऐकणार आहोत की नवरात्र उत्सव म्हणजे नक्की काय. तर मित्रांनो, अखंड हे विश्व देव संकटात असताना अधिमाया शक्तीनं महिषासुराचा वध केला राक्षसाचा आणि यावेळी 9 दिवस युद्ध चाललं होतं आणि विजय दिवस म्हणून नंतर 10व्या दिवशी आपण दसरा हा सण साजरा करतो. तर हा जो नवरात्र उत्सव आहे, या नवरात्र उत्सवामध्ये आपण घटस्थापना करतो आणि देवीच्या 9 रूपांची आपण पूजा अर्चा करतो. तर आजच्या व्हिडिओमधून अशी रहस्यमय माहिती ऐकणार आहोत की देवीची 9 रूपं कोणती, प्रत्येक रूपाचं जर आपण पूजन केलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी साध्य होतात. देवी आशीर्वाद देते, प्रत्येक रूपाचा वेगवेगळा आशीर्वाद आहे. 9 दिवसामध्ये जी घटस्थापना आहे आपली, प्रत्येक दिवशी घटाला कुठल्या कलरची माळ घालायची ती सुद्धा माहिती जाणणार आहोत. आणि प्रत्येक दिवशी जी 9 रूपं आहेत त्या 9 रूपाला 9 नैवेद्य, म्हणजे दररोजचा देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा कुठल्या रूपाला, प्रत्येक रूपाला म्हणजे ती सुद्धा माहिती जाणणार आहोत. आपण जे उपवास करतोय त्या उपवासाची सुद्धा रहस्यमय माहिती जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा आणि श्री दुर्गा माता की जय अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर येतोय, वार सोमवार येतोय आणि या दिवशीचा जो रंग आहे तो पांढरा आहे. नवदुर्गेचं पहिलं रूप हे रूप म्हणजे शैल्यपुत्री. या दिवशी शैल्यपुत्री मातेची पूजा केली जाते हो. माता शैल्यपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचं नाव शैल्यपुत्री पडलं. तर या पहिल्या दिवशी, या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य आपण देवीला दाखवला तर माता या ठिकाणी आपल्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देते. उत्तम आरोग्य आपल्याला कुटुंबाला मिळणार असा आशीर्वाद माता नक्की देते. आणि या पहिल्या दिवसाचा उपवास आपण मनापासून केला तर तो व्यक्ती निरोगी राहतो. आणि पहिल्या दिवशी आपल्या घटाला विड्याच्या पानाची माळ आपण अर्पण करावी. आणि या दिवशीचा जो रंग आहे देवीला आवडणारा तो पांढरा आहे हो. आता आपण नवरात्रीचा दुसरा दिवस पाहतोय. 23 सप्टेंबर तारीख, वार मंगळवार येतोय आणि या दिवशी देवीला आवडणारा रंग लाल आहे हो.
नवदुर्गा मातेचं हे दुसरं रूप, ते रूप म्हणजे ब्रह्मचारिणी माता. आणि या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. या रूपातील माता ही तपस्वी आहे. माता पार्वतीनं भगवान शिवशंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपचार्या केली होती आणि या रूपामुळं त्यांचं नाव ब्रह्मचारिणीही पडलं. आणि या दिवशी ब्रह्मचारिणी मातेला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करावयाचा. जर आपण साखरेचा नैवेद्य अर्पण केला की माता घरातील सगळ्या सदस्यांचा आयुष्य वाढवते. आणि या दिवशी आपला जो घट आहे या घटाला पांढऱ्या फुलांची माळ आपण अर्पण करावी. आता नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर वार बुधवार येतोय आणि मातेला या ठिकाणी निळा रंग आवडतो. आणि मातेचं हे तिसरं जे रूप आहे ती या दिवशी आपण चंद्रघंटा देवीची पूजा करतो. चंद्रघंटा देवीच्या रूपाची पूजा करतो. माता चंद्रघंटा कपाळावरती चंद्र अर्धवट अवस्थेत आहे आणि चंद्रघंटा मातेची उपासना केल्यानं सर्व इच्छा पूर्ण होतात, संसारातील अनेक संकट दूर होतात. तर या दिवशी आपण चंद्रघंटा मातेला दुधाचा नैवेद्य म्हणजे दुधापासून केलेले पदार्थ, मिठाई आपण दाखवा. या दिवशी मातेला खीर अर्पण करा. जो व्यक्ती या दिवशी मातेला खीर अर्पण करतो आणि मनापासून उपवास करतो या दिवशी त्याच्या जीवनातली सगळी दुःख निघून जातात, आनंद प्राप्त होतो. आणि या दिवशी घटाला निळ्या फुलांची आपण माळ अर्पण करावी. गोकर्ण, कृष्णकमळ अशा प्रकारची निळी जी फुलं आहेत त्याची माळ अर्पण करावी. आता नवरात्रीचा चौथा दिवस 25 सप्टेंबर तारीख, वार गुरुवार येतोय. या दिवशीचा रंग आहे पिवळा. या दिवशी जे नवदुर्गेचं रूप आहे माता कुष्मांडाची आपण पूजा केली जाते, कुष्मांडा रूपाची. एका मान्यतानुसार अखंड या विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचं पूर्ण विधिपूर्वक उपवास करेल त्याचे सर्व रोग, सर्व दुःख नष्ट होतात. या दिवशी मातेला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि हा नैवेद्य मातेला अर्पण केल्यानं कुष्मांडा माता प्रसन्न होते. त्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो, निर्णय क्षमता वाढते त्या माणसाच्या बुद्धीमध्ये. या दिवशी आपल्या घटाला भगव्या फुलांची माळ आपण अर्पण करावी, तेरडा, अशोकासारखी फुलं. आता नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर तारीख आहे, वार शुक्रवार येतोय आणि या दिवशीचा रंग आहे हिरवा. आणि या दिवशी नवदुर्गेचं रूप म्हणजे स्कंद माता या रूपाची पूजा केली जाते. स्कंद माता कार्तिकेची आई आहे आणि मातेच्या या रूपाची पूजा केल्यानं सिद्धी प्राप्त होते. आणि या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य आपण अर्पण नक्की करा.
शरीर तुमचं निरोगी राहील. आणि घटाला बेल किंवा कुंकुवाची माळ अर्पण करतात, कुंकुमार्चन केलेली. आता नवरात्रीचा सहावा दिवस 27 सप्टेंबर तारीख आहे, वार शनिवार येतोय आणि या दिवशीचा जो रंग आहे तो राखाडी. आणि या दिवशी नवदुर्गेचं रूप म्हणजे माता कात्यायनी हे रूप आहे. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे आणि या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी मध नैवेद्य अर्पण केल्यानं आपली आकर्षण क्षमता वाढते. आणि या सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची आपण माळ अर्पण करावी. आता नवरात्रीचा सातवा दिवस 28 सप्टेंबर तारीख, वार रविवार येतोय आणि या दिवशीचा जो रंग आहे तो केसरी आहे. आणि या सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तीचा नाश करणारी माता आहे, म्हणून तिला कालरात्री म्हटलं जातं. आणि या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. गुळाचा नैवेद्य आपण दाखवल्यामुळं आपल्या कुटुंबावर येणारं दुःखही नष्ट होतं. आणि या दिवशी आपल्या घटाला झेंडूच्या फुलांची माळ आपण अर्पण करावी. आता नवरात्रीचा आठवा दिवस 29 सप्टेंबर तारीख आहे, वार सोमवार येतोय. हा रंग हा मोरपंखी या दिवशी. आणि या दिवशी महागौरी रूपाचं पूजन करतात माते. या रूपाची पूजा केल्यानं माता प्रसन्न होते. अशक्य काम आहे ते काम शक्य होतं. आणि या दिवशी मातेला नारळाचा नैवेद्य अर्पण करतात. नारळाचा नैवेद्य अर्पण केल्यानं ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त होतो. महागौरी मातेचं स्मरण करा, जीवनातली सगळी संकट दूर होतील. आणि या दिवशी तांबडी फुले, कमळ, जास्वंद याची माळ आपण घटाला अर्पण करायची. नवरात्रीचा नववा दिवस 30 सप्टेंबर, वार मंगळवार येतोय आणि या दिवशीचा रंग आहे तो गुलाबी आहे. या दिवशी मातेचं जे रूप आहे ते सिद्धिदात्री माता या रूपाचं या दिवशी पूजन करतात. या मातेचं पूजन केल्यानं सर्व सिद्धी प्राप्त होते. सर्व सिद्धीची मालकीन म्हटलं जातं देवी सिद्धिदात्री मातेला. या नवमीचं व्रत करून मातेला तीळ जर अर्पण केलं आपण, पांढरं तीळ, तर जो व्यक्ती पांढरं तीळ अर्पण करेल, मनापासून भक्ती करेल या रूपाची, त्या व्यक्तीला, त्या जीवाला म्हणजे मृत्यूची भीती अजिबात राहणार नाही. आणि जो नववा दिवस आहे तो घटाला कुंकुमार्चन केलेली माळ अर्पण करावी, म्हणजेच घटाला कुंकू व्हावं. आणि नंतर मित्रांनो विजयी दिवस आपण दसरा साजरा करतो. तर मित्रांनो हे 9 दिवस चाललेलं महाभयंकर युद्ध संपतं आणि महिषासुराला आधिमाया शक्ती आपली मारून टाकते.
ह्या पराक्रमाचे 9 दिवस आहेत आणि 9 दिवसामध्ये जर आपण मातेची मनापासून सेवा केली तर जीवनातली सगळी संकटं दूर होतात. कारण आदिमाया शक्ती संपूर्ण विश्व, प्रत्येक जीवाला, देवाला, सगळ्यांची माता आहे आपली ती. त्यामुळे येणाऱ्या नवरात्रीमध्ये आपण अशा नवरूपांचं देवीचं पूजन अगदी मनोभावे करा. कुठलीही गोष्ट मनापासून जर केली तर देवालाही यावं लागतं आणि देवीलाही यावं लागतं. फक्त इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे आपली आणि विश्वास पाहिजे. सुंदर अशी ही नवरात्रीची माहिती जर आवडली असेल आम्हाला, जय माता दी अशी आम्हाला कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.